ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार प्रतापराव भोसले भाऊ यांच्या अंत्यसंस्कारासमयी भाऊंचे निकटवर्तीय सहकारी व माजी आमदार तथा राज्याचे उर्वरित वैधानिक विकास महामंडळाचे पूर्व अध्यक्ष उल्हासदादा पवार यांनी व्यक्त केलेल्या भावना आपण पाहूयात.
प्रतापराव भाऊंचं व्यक्तिमत्व म्हणजे एक दिलखुलास, प्रसन्न, आणि ती प्रसन्नता वयाच्या नव्वदीपर्यंत त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर होती. त्याचं काम त्याचं कारण म्हणजे ते एक परखड वाटत असले किंवा कधी कधी एखाद्याच्या मन दुखवतं असं वाटत असले तरी प्रसन्न चित्त होते. तशा अर्थानं राजकीय न्याय अन्याय ह्या शब्दांचे काय आपण उहापोह करत असतो त्या बाबतीमध्ये भाऊंच्या बाबतीतही करता येईल. पण त्याच्यात वेळ न घालवता मी एक सांगेल की बेताचं शिक्षण असूनही एखाद्या ज्येष्ठ पत्रकाराला वाटावं की हे एल एल बी झालेत का असं मला त्याने विचारलं. यामध्ये त्यांच्या आकलन शक्ती, सर्वसामान्य ज्ञान ज्याला म्हणता येईल, जनरल नॉलेज प्रचंड होतं, स्मरणशक्ती प्रचंड होती. शेकडो फोन तोंडपाठ मी फार जवळून पाहिलेले आहे. अनेक कवींच्या ओळी असतील, उर्दू शेर शायरी असेल, यामध्ये ते रमून जायचे. अगदी भीमराव पांचाळांची गझल असेल, सुरेश भटांची भेट असेल किंवा आणखीन कोणाचं काय ऐकणं असेल तर त्यामध्ये तल्लीन व्हायचे. पण तितकंच जी कामगिरी सोपवली, मग ती प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष असतील, ग्रामविकास मंत्री असतील, खासदार असतील. आता खासदार म्हणून तुम्हाला मी सांगतो, कारण मंत्री म्हणून त्यांचं माहिती आहे, पण दिल्लीत गेल्यानंतर इतकं सुंदर हिंदी त्यांनी आत्मसात केलं आणि त्या ठिकाणी फार्मर्स फोरम स्थापन केला आणि भारतातल्या विविध पक्षांचे जे ग्रामीण भागातनं कृषी क्षेत्रातले आलेले, संस्कृतीतून आलेले जे खासदार आहेत त्यांची एक प्रचंड मोठी टीम उभी केली आणि ती प्रतापराव भाऊंच्या नावाने होती. त्या पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये महाराष्ट्राची खानावळ असं त्याला नाव दिलं होतं. सगळे खासदार एकत्र जमायचे आणि प्रश्न नेहमी शेतीवर असायचे आणि त्या चर्चेतून काय आपल्याला सरकारला सुचवता येईल, म्हणजे मनमोहन सिंग असतील, नरसिंहराव असतील, बलराम जाखल देखील भाऊंच्या नेहमी सानिध्यामध्ये होते. हे भा भाऊंचं मोठं वैशिष्ट्य होतं. आणि म्हणून आज बघा, म्हणजे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री हुडा असतील किंवा त्यावेळचे आनंद शर्मा हे भाऊंच्याच रूममध्ये, म्हणजे भाऊंच्याच बंगल्यामध्ये राहत होते, जे केंद्रीय मंत्री होते गेली पंधरा वीस वर्ष. हे सगळ्यांचा मुक्काम भाऊंच्याकडे असायचा. म्हणजे भाषेवर प्रभुत्व मिळवून भारतातल्या इतर प्रांतातले खासदार हे आपलेसं करण्याचं फार मोठं कौशल्य भाऊंनी दाखवलं. ते फार कमी लोकांच्या वाट्याला आहे, पण ते भाऊंच्या वाट्याला आलेलं आहे. उत्तम वक्तृत्व होतं, समयसूचकता होती, हजरजबाबीपणा होता, विनोदबुद्धी होती आणि उपहास कसा करावा हेही त्यांना बरोबर जमत होतं. त्या सर्वांचा अनुभव मी भाऊंच्या बरोबर घेतलेला आहे. आणि प्रदीर्घ काळ ते अध्यक्ष आणि मी उपाध्यक्ष, आम्ही दोघंही महाराष्ट्र असा पिंजून काढला. आमच्याबरोबर जयप्रकाश छाजेड, मग ते शिबिरं असतील, वैचारिक बैठका असतील, वैचारिक मंथन असेल, विचारांची देवाणघेवाण असेल, पत्रकारांच्या बरोबरच्या गप्पा असतील किंवा नवीन कार्यकर्त्यांना प्रेरणा देणाऱ्या काही घटना असतील, या सर्वांच्यामध्ये भाऊंचं मन हे अतिशय उमद्या मनाने त्यांनी स सर्वांना सहकार्य केलं आणि ते सर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. मी माझं भाग्य समजतो.
आज ते नाही आहेत, परंतु ते गेलेले असले तरी त्यांच्या आठवणी आता मी शिवराजांबरोबर पुण्यावरून येत होतो, इथे येईपर्यंत भाऊंच्या आठवणीच मी त्या ठिकाणी सांगत होतो. आणि तशीच परंपरा मदन भाऊ असतील, गजानन मोहन, ते परंपरा सर्व अतिशय घरातली उत्तम चालवलेली आहे. एक छोटीशी आठवण, ते अध्यक्ष झाले आणि वाईमध्ये त्यांचा मिरवणूक काढून सत्कार होता आणि मी आणि ते जीपमध्ये उभे होते. अक्षरशः कंदी पेढ्यांचा खच आमच्या गाडीत पडलेला होता आणि खालनं लोक ओरडायचे भाऊंच्या नावाने, एकेरी कधी असं, मग त्या त्यातलाही तो आनंद ते घेत होते. आणि घरी गेल्यानंतर जवळजवळ नव्वदीच्या आसपास पोहोचलेल्या त्यांच्या आईने त्यांना जेव्हा ओवाळलं, तो प्रसंग माझ्या आज डोळ्यासमोर आहे. आणि त्यावेळी भाऊंच्या चेहऱ्यावरचे मी भाव पाहत होतो आणि मग ते सगळं झाल्यानंतर आईबद्दल ते मला सांगत होते आणि आईंची प्रसन्नताही मी पाहत होतो. आणि कौटुंबिक वातावरण देखील अत्यंत खेळीमेळीचं, गप्पांचं असं असायचं. आता त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा एक कोसळ आहे, त्यातनं ते भाऊंचं व्यक्तिमत्व असं होतं की त्यांना त्यातनं बाहेर पडण्याची शक्ती मिळेलच, पण त्यांचं जे कार्य होतं ते कार्य ते निश्चित पुढं चालवतील. परंतु एक तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणातला, समाजकारणातला आणि कृषी क्षेत्रामधला एक अत्यंत महान नेता म्हणजे भाऊ आहेत आणि ते आज आपल्यात नाहीत, याचं माझा मला खूप मनस्वी दुःख आहे. माझ्या असंख्य कार्यकर्ते मित्रांच्या वतीने मी त्यांना भाऊ म्हणून श्रद्धांजली अर्पण करतो.